आजच्या कार्यक्रमाचे बाल अध्यक्ष लोकेश शरद पाटील यांना मी मंचावर आमंत्रित करते. नमस्कार. माती आणि माता फरक आहे तर तो फक्त वेलांटीचा. माती आणि माता फरक आहे तर तो फक्त वेलांटीचा. एक जन्म देते तर दुसरी कुशीत घेते. अशा या माती आणि मातेच्या पवित्र स्फूर्तीस अभिवादन करून आजच्या या विशेष सोहळ्यात मी तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत करते व आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करते. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून लाभलेले माननीय विलास सिंदगीकर, सुप्रसिद्ध कथाकथनकार, कोल्हापूर जळकोट येथील. हे आपले भाग्य आहे की असे थोर व्यक्ती आपल्याला अध्यक्ष म्हणून लाभले आहेत. तसेच आजच्या कार्यक्रमाचे बाल अध्यक्ष लोकेश शरद पाटील मी यांचेही खूप स्वागत करते व प्रमुख अतिथी संजना सूर्यभान नेरकर यांचेही स्वागत करते. सूर्य बोलत नाही पण त्याचा प्रकाशच त्याचा परिचय करत असतो. असे उत्तम कर्म करत राहाल तर लोकच तुमचा परिचय करतील. म्हणून आपल्या पाहुण्यांची ओळख होणे हे खूप गरजेचे आहे. म्हणून मी जिगाशा महाजन हिला मंचावर आमंत्रित करते की तिने आपल्या पाहुण्यांचा परिचय करून द्यावा.
हा कॅमेरा ना, ये ऑन ऑफ ऑन ऑफ करशील. तू आपला सिनेमॅटिकचा कॅमेरा घे, त्याला 35 टाकून तू शूट करत आहे, मी खातो आणि लगेच तुला पाठवतो.
आपल्या बालमेळाव्याचे बालाध्यक्ष शुभम, त्यानंतर उद्घाटिका पियुषा आणि स्वागताध्यक्ष दीक्षा यांनी सुद्धा व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचे.
कंटिन्यू चालली, काय अडचणी.
मी जिगाशा महाजन हिला मंचावर आमंत्रित करते की तिने आजच्या पाहुण्यांचा परिचय करून द्यावा.
नमस्कार, मी जिगाशा महाजन. आज मी तुम्हाला विलास सिंगीकर यांचा परिचय करून देण्यासाठी येथे आलेली आहे. खरं तर मला त्यांचा परिचय करून देताना खूपच आनंद होत आहे. तर चला, मी तुम्हाला आता लगेच त्यांचा परिचय करून देते. विलास सिंगीकर हे क्रांती माध्यमिक विद्यालय, केतक सिंगी, तालुका जळकोट, जिल्हा लातूर येथील ग्रामीण भागातील शाळेत गेल्या 27 वर्षापासून मुख्याध्यापक म्हणून कार्य करत आहे. विलास सिंगीकर यांचे 5 कथासंग्रह, कविता संग्रह, बालकविता संग्रह आणि 11 ग्रंथ देखील त्यांचे प्रसिद्ध आहेत. त्यांना मुंबई महाराष्ट्र शासनाचा स्वर्गवासी यशवंतराव चव्हाण राज्य वाङ्मय पुरस्कार, मुंबई दिनमित्र सत्यशोधक मुकुंदराव पाटील वाङ्मय पुरस्कार, तरवडी 500च्या वर साहित्यिक विषय पुरस्कार असे त्यांना अनेक पुरस्कार देखील मिळालेले आहेत. सध्या ते महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळ मुंबईच्या सदस्यपदी कार्यरत आहे. इयत्ता चौथी इयत्ता तिसरी चौथीच्या बालभारती पुस्तकात त्यांची आभाळ माया या कवितेचा देखील समावेश आहे. घुमा या मराठी चित्रपटात देखील त्यांची आभाळ माया या कवितेचा समावेश आहे. त्यांनी महाराष्ट्रातच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेर देखील त्यांनी 500च्या वर अधिक कथाकथनाचे कार्यक्रम केलेले आहेत. आजच्या आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष लोकेश शरद पाटील, त्याचबरोबर संजना सूर्यभान नेरकर यांचेही मी स्वागत करते. या ठिकाणी मी थांबते. धन्यवाद.
धन्यवाद जिगाशा. मी आपले बाल अध्यक्ष लोकेश शरद पाटील यांना विनंती करते की त्यांनी आपले कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय विलास सिंदगीकर सर यांना स्नेहवस्त्र व पुष्पगुच्छ देऊन यांचे स्वागत करावे. नंतर मी दीक्षा सरदार यांना मंचावर आमंत्रित करते की त्यांनी आपले बाल अध्यक्ष लोकेश शरद पाटील यांना पुष्पगुच्छ व पुस्तक देऊन त्यांचा सत्कार करावा. नंतर मी दीक्षा सरदारलाच विनंती करते की तिने आजचे आपले बाल अतिथी संजना सूर्यभान नेरकर यांना सुद्धा पुष्पगुच्छ व पुस्तक देऊन त्यांचे स्वागत करावे. सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवा.
भाऊ मागे या हो जरा.
धन्यवाद. गुरुजनांचा आशीर्वाद घेऊन साथ द्यावी सर्वांनी मिळून. गुरुजनांच्या आशीर्वाद घेऊन साथ द्यावी सर्वांनी मिळून. आजच्या कार्यक्रमाचा उद्देश जाणून घ्यावा प्रास्ताविकेतून, जाणून घ्यावा प्रास्ताविकेतून. मी आजचे प्रास्ताविक डेफोडिल सोनवणे हे करतील अशी मी त्यांना नम्र विनंती करते.
सन्माननीय विचारमंच व विचारमंचावर उपस्थित आपण सर्व सन्माननीय कलानंद बालमेळाव्यातील या कथाकथन सत्राला उपस्थित असलेले सर्व रसिकांचे मी डॅफोडिल जगदीश सोनवणे मनपूर्वक स्वागत करते. आज आपण कलानंद बालमेळाव्यातील कथाकथन या सत्रासाठी जमलेलो आहोत. मित्रांनो, कथाकथन म्हणजे कथेचे कथन किंवा गोष्टी सांगणे होय.
त्याचं ब्राईटनेसचं ते सेटिंग करून दे बरं.
विज्ञान कथा, ऐतिहासिक कथा, जातक कथा, साहस कथा, रहस्य कथा, रूपक कथा असे हे कथांचे विविध प्रकार आहेत.
ते कोणाचा कॅमेरा आहे? कसं आहे? काय झालं? ब्राईटनेसचं कर बरं जरा. अरे
आजच्या डिजिटल युगात कथाकथनासारख्या प्राचीन कलेचे संरक्षण करण्यासाठी अनेक आव्हान आहेत. यातील मोठे आव्हान म्हणजे विद्यार्थ्यांच्या जीवनातील तंत्रज्ञानावरील वाढत असलेले अवलंबित्व. आता विद्यार्थी पूर्ण वाक्य वापरण्याऐवजी एका शब्दातच उत्तर देतात. त्यांना स्वतःला नीट व्यक्तच करता नाही येत, हे दुर्दैव आहे. म्हणून कथाकथन हे इतरांशी संवाद साधण्याचं आणि आपल्या भावना व विचार व्यक्त करण्याचे एक माध्यम आहे. कथाकथन सांगताना कथा सांगणारा आणि श्रोत्यांमध्ये एक प्रकारचं भावनिक नातं निर्माण होतं. खरं तर आपल्या रोजच्या जीवनात प्रत्येक अनुभव ही देखील एक कथाच असते. एखादा चांगला कथाकार जेव्हा कथा सांगतो तेव्हा जणू ती कथा आपल्या डोळ्यांसमोर जिवंत होत असते. शाळेत विविध बोधकथा, संस्कार कथा, रामायण महाभारतातील कथा, काव्यकथा आणि शिवरायांसारख्या शूरवीर कथा सांगितल्या जातात. या सर्वांमुळे मुलांना इतिहास समजतो, आपण कसे वागावे कसे वागू नये हे देखील समजते. मुलांना कथेतून शिकवलेले किंवा शिकवताना कथे सांगितले तर मुलांना अभ्यास उत्तम समजतो. म्हणून मला प्रामाणिकपणे हे वाटते की उत्तम शिक्षक हा उत्तम कथाकार आणि उत्तम कथाकार हा उत्तम शिक्षक होऊ शकतो. आपल्या दडलेले असे अनेक उत्कृष्ट कथाकार आजच्या कार्यक्रमातून सर्वांसमोर यावेत असे हेतू मी मनात धरून आयोजकांनी आजच्या या सत्राचे नियोजन केलेले आहे. आज अनेक माझे साहित्यिक मित्र मैत्रिणी आपल्या वैशिष्ट्य शैलींमध्ये आपल्यासमोर कथा सादर करणार आहे आणि त्यांच्या कथे सादर करण्याला आपण भरभरून दाद द्याल असा आशावाद मी व्यक्त करते. मला या ठिकाणी प्रास्ताविकेची संधी दिली त्यासाठी आयोजकांना मनापासून आभार मानते आणि आपल्या सर्वांची रजा घेते. धन्यवाद.
धन्यवाद डॅफोडिल. साने गुरुजी कोण आहेत हे तर तुम्हाला सर्वांना माहितीच असेल, पण त्यांच्याविषयी आणखी माहिती जाणून घेण्यासाठी मी कथाकथनाला सुरुवात करते. सर्वप्रथम मी कथाकथनासाठी जैनब जावेद तडवी चोपडा यांना मंचावर आमंत्रित करते.
सर्व विद्यार्थ्यांनी शांतपूर्वक ऐका. आता आपण आपल्यासमोर विद्यार्थिनी कथाकथन सादर करणार आहेत, पण तत्पूर्वी मी माननीय विलासजी सिंदगीकर यांना विनंती करते, कृपया आपण आपलं मनोगत या ठिकाणी आधी व्यक्त करावं.
अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचे मराठी वाङ्मय मंडळ अमळनेर द्वारा आयोजित 97वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पूज्य साने गुरुजी प्रतापजी बहिणाबाई चौधरी यांच्या या पवित्र पावनभूमीमध्ये संपन्न होत असलेल्या कलानंद बालमेळाव्यासाठी उपस्थित असलेले सर्व मान्यवर, महामंडळाचे अध्यक्षा उषाताई तांबे, बालमेळावा समन्वयक ज्यांना नुकताच अखिल भारतीय साहित्य अकादमीचा बालसाहित्य पुरस्कार मिळाला असे आमचे मित्र एकनाथजी आव्हाड, बालमेळावा अध्यक्ष शुभम देशमुख, उद्घाटक पियुष जाधव, स्वागत अध्यक्षा दीक्षा सरदार, या खास बाल कथाकथनसाठी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेले संजना नेरकर आणि बालाध्यक्ष लोकेश पाटील, इथे समोर मोठमोठी मंडळी उपस्थित आहेत. त्यामध्ये महाराष्ट्रातल्या प्रसिद्ध लेखिका ज्यांच्या कविता बालकविता वाचल्यानंतर कविता सुचते अशा आमच्या मार्गदर्शिका माया धुपट, ज्यांना राज्य शासनाचा पुरस्कार मिळाला असे कवी शशिकांतजी हिंगोणेकर ऋतुप्रवता, त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी अहोरात्र झटत असलेले ज्यांच्यामुळे हा कार्यक्रम होऊ घालतोय असे आमचे Magar sir, Joshi sir, Ghorpade sir, Landge sir, स्नेहाताई, सोनवणे sir, सर्व मान्यवर मंडळी, त्याचबरोबर साथी, सर्व माता भगिनी, मुला मुलींनो, विद्यार्थी मित्र मैत्रिणी आणि बालकांनो, तुम्हाला कथा आवडते ना?
या सर्व संयोजक मंडळीसाठी एकदा टाळ्या होऊन जाऊ दे. तुम्हाला दोन हात आहेत, एक हात आणि एक बोट घ्यायचं आणि वाजवा बरं टाळी. टाळी नाही वाजवायची, व्हेरी गुड. दोन बोटाने वाजवा. कशाचा आवाज येतोय? पावसाचा, बरोबर.